नमस्ते, आपण पाहत आहात ग्रामविकास ई सेवा चॅनल. आपले ग्रामविकास ई सेवा टीमतर्फे आपले <clears throat> हार्दिक स्वागत आहे. आजचा विषय पंडीत दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी योजनेअंतर्गत ग्रामीण भागातील केंद्र पुरस्कृत व राज्य पुरस्कृत योजनांच्या लाभार्थ्यांना द्यावयाच्या शासकीय जमिनी मूल्यविरहित उपलब्ध करून देण्याबाबत ग्रामविकास विभाग शासन निर्णय दिनांक 2 ऑगस्ट 2018 आज आपण पाहणार आहोत. महाराष्ट्र शासन ग्रामविकास विभाग शासन निर्णय दिनांक 2 ऑगस्ट 2018. ह्या शासन निर्णयामध्ये एक संदर्भ नमूद केलेला आहे. शासन निर्णय ग्रामविकास विभाग दिनांक 14 जुलै 2017. केंद्र व राज्य शासनाने सन 2022 पर्यंत ग्रामीण भागातील सर्व बेघर कुटुंबांना घरे उपलब्ध करून देण्याची महत्त्वाकांक्षी मोहीम हाती घेतली आहे. त्या अनुषंगाने राज्यात केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण तसेच राज्य पुरस्कृत रमाई आवास योजना, शबरी आवास योजना, आदिम आवास योजना या योजनेअंतर्गत ग्रामीण भागातील लाभार्थ्यांना घरकुले बांधण्यासाठी अनुदान उपलब्ध करून देण्यात येते. तथापि या योजनेतील घरकुल पात्र लाभार्थी केवळ जागेअभावी घरकुलाचा लाभ मिळण्यापासून वंचित आहे. ही बाब विचारात घेऊन राज्य शासनाने पंडीत दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजना वरील संदर्भाधीन शासन निर्णयान्वये सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण व राज्य पुरस्कृत योजनेअंतर्गत घरकुल पात्र परंतु घरकुल बांधकामासाठी जागा उपलब्ध नसलेल्या कुटुंबांना जागा खरेदीसाठी रुपये 50,000 पर्यंत अर्थसहाय्य उपलब्ध करून देण्यात येते. मुद्दा क्रमांक 2, पंडीत दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजनेअंतर्गत जागेचे दर प्रचलित कार्यपद्धतीचा अवलंब करून निश्चित करण्याची तरतूद आहे. त्यानुसार या योजनेअंतर्गत जागेचे दर हे बाजार मूल्याच्या अनुषंगाने निश्चित करण्यात येतात. त्यामुळे या योजनेअंतर्गत शासकीय जमिनीचे मूल्य बाजार भावानुसार आकारून त्या अनुषंगाने या योजनेअंतर्गत लाभार्थ्याला अनुदान देण्यात येते. 3. राज्यातील केंद्र व राज्य पुरस्कृत ग्रामीण गृहनिर्माण योजनांमधील जागा नसलेल्या लाभार्थ्यांना जागा उपलब्ध करून देण्यासाठी या योजनेअंतर्गत या लाभार्थ्यांना लाभ देण्यात येतो व व यासाठी आवश्यक निधी अर्थसंकल्पित करण्यात येतो. केंद्र व राज्य पुरस्कृत योजनांमधील लाभार्थ्यांना शासकीय जमिनीकरता पंडीत दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजनेअंतर्गत निधी जिल्हाधिकाऱ्यांना उपलब्ध होत आहे व हा निधी शासनाच्या खात्यात जमा होतो. या प्रक्रियेमुळे शासकीय निधी अर्थसंकल्पित होऊन खर्च होऊन पुनश्च शासकीय खात्यात जमा होत आहे. तसेच या योजनेअंतर्गत उपलब्ध होत असलेला निधी खाजगी जमीन खरेदीसाठी देखील वापरण्यात येत असल्याने पात्र लाभार्थ्यांना खाजगी जमीन खरेदीसाठी निधी कमी प्रमाणात उपलब्ध होत आहे. पंडीत दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजनेची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी या योजनेअंतर्गत शासकीय जमिनी मूल्याविरहित उपलब्ध करून देण्याची व या योजनेअंतर्गत शासकीय जमिनी सुलभरित्या उपलब्ध करून देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर शासन निर्णय पंडीत दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजनेची राज्यात प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी खालीलप्रमाणे मान्यता देण्यात येत आहे. मुद्दा क्रमांक 1, राज्यातील ग्रामीण भागातील केंद्र व राज्य पुरस्कृत योजनेअंतर्गत घरकुल पात्र लाभार्थ्यांना जागेअभावी घरकुलाचा लाभ देण्यासाठी पंडीत दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजनेअंतर्गत शासकीय जमिनी मूल्यविरहित उपलब्ध करून देणे. 2, राज्यातील ग्रामीण भागातील केंद्र व राज्य पुरस्कृत ग्रामीण घरकुल योजना अंतर्गत घरकुल पात्र लाभार्थ्यांचे शासकीय जागेवर अतिक्रमण असल्यास लाभार्थ्यांना पंडीत दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजनेअंतर्गत लाभ देय असल्यास, अतिक्रमित जागा घरकुल बांधकामासाठी उपयुक्त असल्यास व द्यावयाची असल्यास अशा प्रकरणी शासकीय जमिनी केंद्र व राज्य पुरस्कृत ग्रामीण घरकुल योजनेसाठी जागा वाटपासंदर्भात नियम लागू करणे. अशा प्रकरणी अतिक्रमण नियमाकुल करण्याचे नियम लागू होणार नाहीत. केंद्र 3 नंबरचा मुद्दा, केंद्र व राज्य पुरस्कृत घरकुल योजनांच्या पात्र लाभार्थ्यांसाठी शासकीय जमिनी उपलब्ध करून देण्यासाठी कालबद्ध कार्यक्रम आखून मिशन मोडवर त्याची अंमलबजावणी करणे. पंडीत दीनदयाळ उपाध्याय यांच्या दिनांक 25 सप्टेंबर या जयंती दिनापर्यंत जास्तीत जास्त लाभार्थ्यांना लाभ देण्यासाठी कार्यक्रम राबविणे. शासन निर्णयातील मुद्दा क्रमांक 2, सदर शासन निर्णय महसूल व वन विभागाच्या अनौपचारिक संदर्भ क्रमांक 41 शी का ना दिनांक 5 जुलै 2018 अन्वये दिलेल्या सहमतीने व मंत्रिमंडळाच्या दिनांक 12 जुलै 2018 रोजीच्या बैठकीत मंत्रिमंडळाने दिलेल्या मान्यतेनुसार निर्गमित करण्यात येत आहे.
3. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आलेला आहे. हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावानुसार माननीय सचिव ग्रामविकास विभाग यांच्या स्वाक्षरीने हा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. आपणास सर्वांना एक आदरपूर्वक विनंती आहे, आपण अद्यापही ग्रामविकास ई सेवा चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. आम्ही देत असलेली माहिती आपणास आवडत असल्यास कमेंट करायला विसरू नका व माहिती जास्तीत जास्त शेअर करा. ग्रामविकास ई सेवा टीमतर्फे दररोज 2 ते 3 विषयांची माहिती देण्यासाठी व्हिडिओ प्रसारित करण्यात येतात. ही माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि माहिती आवडल्यास ती शेअर करा, कमेंट करा. आता एक आपणास एक आदरपूर्वक विनंती आहे. ग्रामविकास ई सेवा चॅनल हे कर्मचारी अधिकारी यांना दैनंदिन कामकाजात आस्थापनाविषयक, लेखाविषयक योजनांची माहिती प्राप्त व्हावी व दैनंदिन कामकाजात अचूक वापर करून शासन निर्देशानुसार <clears throat> अचूक अंमलबजावणी करता यावी या उद्देशाने निर्मित केलेले आहे. ग्रामविकास ई सेवा चॅनल निर्मितीचा कोणताही व्यावसायिक हेतू नाही. <clears throat> अधिक अभ्यासासाठी अद्ययावत मूळ नियम व अद्ययावत शासन निर्णयांचे वाचन करावे तथा उपयोग करावे. माहिती उपयोगात आणण्यापूर्वी अद्ययावत माहिती घेण्याची आपली जबाबदारी असेल. तथापि अनावधानाने राहिलेली त्रुटी वा चुकींसाठी ग्रामविकास ई सेवा टीम जबाबदार राहणार नाही. त्रुटी वा चूक निदर्शनास आणून दिल्यास सुधारणा करण्यात येईल. तर आपण आता बघूया की आपणास शासन निर्णय, हे जे शासन निर्णय आहेत ते आपणास कुठे प्राप्त होतील किंवा कसे शोधायचे. <clears throat> तर gramvikaseseva.com या संकेतस्थळावर शासकीय योजना हा टॅब आहे. शासकीय योजना टॅबमध्ये जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा घरकुल या टॅबवर आपण क्लिक केल्यानंतर आपल्याला घरकुल योजनेसंदर्भात किंवा NRLM संदर्भात शासन निर्णयची लिस्ट आपल्या समोर येईल. त्यातून आपल्याला पंडीत दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजना या टॅबवर <clears throat> click करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर आपल्या समोर असे पेज ओपन होईल. त्या आपणास आवश्यक असलेला शासन निर्णय आपण येथे प्राप्त करून घेऊ शकतात. ऑरेंज कलरची जी लिंक आहे त्यावर आपण क्लिक केल्यास हा शासन निर्णय डाउनलोड होईल आणि तो आपण आपल्या उपयोगी आणू शकता. ग्रामविकास ई सेवा टीमतर्फे आपले खूप खूप आभार. आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबवूया. धन्यवाद.